येडशी अभयारण्यात वास्तव्यास असलेला वाघ मागील काही दिवसांपासून वन विभागाला चकवा देत होता. अखेर या वाघानं येडशी अभयारण्य सोडून तब्बल 40 किलोमीटर अंतर पार केल्याचं समोर आलं. त्यानं बार्शी तालुक्यातील आगळगाव परिसरात धडक मारली. या भागात फिरत त्यानं बांसळे शिवारातील एका शेतकऱ्याच्या 2 बैलांवर हल्ला करत त्यांना ठार केलं. बांसळे गावातील शेतकरी भगीरथ शिंदे यांनी रात्री 8च्या सुमारास आपल्या बैलजोडीला वस्तीवर बांधून ठेवलं होतं. सकाळी वस्तीवर पोहोचल्यावर त्यांना बैल मृतावस्थेत पडलेले आढळले. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी आणि रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाली. बैलांवर हल्ल्याच्या खुणा पाहून हा वाघाचा प्रताप असल्याचा अंदाज बांधण्यात आला. वन विभाग आणि रेस्क्यू टीम गेल्या काही दिवसांपासून या वाघाच्या मागावर आहे. धाराशिव जिल्ह्यातून परत आलेल्या या वाघानं सुरुवातीला येडशी अभयारण्यात आश्रय घेतला होता. मात्र तिथूनही तो सैराट होत बार्शी तालुक्यात दाखल झाला आहे. बांसळे गावात बैलांवर हल्ला केल्यानंतर वाघानं आगळगाव परिसरात आपलं वास्तव्य दाखवलं आहे. या भागात वाघाच्या पाऊलखुणा आढळून आल्या आहेत. त्यामुळे वन विभागानं आता या भागातही शोध मोहीम तीव्र केली आहे.